या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
अनगर नगरपंचायतीसाठी सोमवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी अजित पवार गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार उज्ज्वला थिटे या पोलीस बंदोबस्तात पहाटे जाऊन त्यांनी अर्ज भरला. मात्र सूचकाची सही नसल्यानं मंगळवारी छाननीवेळी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांचा अर्ज बाद केलाय. त्यामुळे आता राजन पाटील यांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील या अनगरच्या पहिल्या नगराध्यक्षा होणार हे निश्चित झालं. मंगळवारी 18 नोव्हेंबर रोजी अर्ज छाननीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या सरस्वती भागवत शिंदे यांनी ॲडव्होकेट महेश जगताप यांच्या माध्यमातून थिटे यांच्या उमेदवारी अर्जावर 5 आक्षेप घेतले होते. त्यामध्ये थिटे यांच्या अर्जावर सूचकाची सही नाही, मतदार यादीतील प्रभाग क्रमांक चुकीचा आहे, मतदार यादीतील अनुक्रमांक चुकीचा आहे, त्यांच्या अर्जामध्ये वयाचा पुरावा त्यांनी दिला नाही, त्यांच्या सूचकाचा अनुक्रमांक चुकीचा आहे, अशा 5 हरकतीवरती आक्षेप नोंदवला होता. निवडणूक अधिकारी सचिन मुळीक यांनी 5 हरकतीची पडताळणी केली असता त्यामध्ये त्यांना 3 हरकतीमधील त्रुटी या तांत्रिक दोषामुळे असल्याचं निदर्शनास आलं. त्यांनी त्या विचारात घेतल्या नव्हत्या. दरम्यान त्यांनी दाखल केलेल्या उमेदवारी अर्जावर सूचकाची सही नाही ही हरकत ग्राह्य धरण्यात आली आणि उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद करण्यात आलाय.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.